नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण काल पाहत असलेला अहमदनगर पोलीस भरती 2024 या पेपरमधील गणित व बुद्धिमत्तेचे उर्वरित प्रश्न आज पाहणार आहोत. चला तर पाहू. पहिला प्रश्न, आठवड्याची सुट्टी वगळता सोमवार ते शुक्रवार दर दिवशी नितीन बाईकस्वारी करतो. कामाच्या ठिकाणी जाये करताना तो दररोज 120 किमी अंतर कापतो. 12 आठवड्यात त्याच्या वाहनाने 9000 किमी प्रवास नोंदविला. तर 12 आठवड्याच्या कालावधीत कामावर जाता येता केलेल्या प्रवासाव्यतिरिक्त नितीनने केलेला प्रवास दर्शवणारा पर्याय निवडा म्हटलंय. आता सोमवार ते शुक्रवार म्हटलंय, सोमवार ते शुक्रवार त्यानं प्रवास करतोय आणि जाता येता तो 120 किमी अंतर कापतो असं म्हटलंय जाता येता. आणि सोमवार ते शुक्रवार असं म्हटलंय म्हणजे आठवड्याचे 5च दिवस भरतात. सोमवार 1, मंगळवार 2, बुधवार 3, गुरुवार 3, शुक्रवार 5. 5 दिवस तो प्रवास करतो आठवड्यात. तर 12 आठवड्याचे एकूण दिवस झाले 12 पंचे 60. तर 60 दिवसात त्यानं किती प्रवास केला, केलेला एकूण प्रवास, एकूण केलेला एकूण प्रवास आपण पाहू. तर 12 आठवड्यात त्यानं किती प्रवास केला पाहू आपण. केलेला एकूण प्रवास, एकूण प्रवास तर 12 आठवड्यात किती केला असेल, तर 12 गुणिले 12 आठवड्यात त्याचे 60 दिवस भरतात. एका आठवड्यात 5 दिवस भरतात. 12 आठवड्यात 12 पंचे 60 म्हणजे 12 सकून 72 आणि हा 0 म्हणजे 720 किलोमीटर त्यानं प्रवास केलेला आहे. 720 किलोमीटर त्यानं प्रवास जाता येता केलेला आहे. आता 12 आठवड्यानंतर त्याला त्याच्या वाहनाने 9000 किमी प्रवास नोंदविला म्हणलं आहे. तर कालावधीत कामावर जाता येता केलेल्या प्रवासाव्यतिरिक्त म्हणजे याच्या व्यतिरिक्त किती प्रवास केला ते आपल्याला काढायचे. 7120 किलोमीटर म्हणले, दररोज 120, तर हे 7200 आलं, 7200 आलं. 7200 त्यांना एकूण प्रवास जाता येता केलेला आहे. तर जाता येता केलेल्या प्रवासाव्यतिरिक्त, जाता येता केलेल्या प्रवासाव्यतिरिक्त नितीनने किती केला प्रवास ते आपल्याला काढायचे. तर जाता येता केलेल्या प्रवासाव्यतिरिक्त, जाता येता येताच्या व्यतिरिक्त, व्यतिरिक्तचा प्रवास, प्रवास बरोबर. तर टोटल त्याचा प्रवास 9000च झालेला आहे, 9000. आणि जाता येता तर किती झालेला आहे, तर त्याचा टोटल प्रवास 9000 आहे आणि जाता येता त्याचा 7200 प्रवास झालेला आहे. तर 9000तून 7200 गेले, 9000तून 7000 गेले तर किती राहिले, 8000. आणि 9,000तून 7,000 गेले तर 2,000 येईल आणि 2,000तून 200 गेले तर किती? 1,800, 1,800 किलोमीटर. तर 1,800 किलोमीटर त्यानं जाता येता प्रवास केला असेल. पर्याय क्रमांक 2 आपल्या याचं करेक्ट उत्तर असेल. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, प्रत्येकी 3 वर्षाच्या अंतराने जन्मलेल्या 5 मुलाच्या वयाची बेरीज 50 वर्षे आहे, तर सर्वात लहान मुलाचे वय निवडा म्हटले. 3 वर्षाच्या अंतराने जन्मलेली 5 मुलाची बेरीज दिली 50 वर्ष, तर सर्वात लहान मुलाचं वय बेरीज दिली तर आपण सरासरी काढू. बेरीज 50 आहे 5 मुलाची, तर सरासरी किती असेल बघा. सरासरी 50 भागिले 5 म्हणजे किती येणार आहे? सरासरी म्हणजे बेरजेला एकूण संख्येनं भागायचे, एकूण मुलं 5 आहेत, 50 भागिले 5 तर किती आली सरासरी बघा, 25 आली सरासरी. सरासरी ही मिडल नंबर असते, मधली संख्या असते, सगळ्यालाच माहिती आहे. मग मधली संख्या 25, सरासरी मधली संख्या असते, सॉरी 5 10 50, सरासरी 10 आली, 5 10 50, सरासरी किती आली तर 10 आली. सरासरी ही मधली संख्या असते, मग 10 ही मधली आली, 5 मुलं आहेत, मग ही मधली संख्या असते सरासरी, म्हणजे याच्या मागं 2 आणि पुढं 2 असं घ्यायचं आहे. मग 5 मुलाचं हे वय होणार आहे. तर बघा, तर प्रत्येक 3-3 वर्षाच्या अंतराने जन्मलेत म्हणून मुलं, म्हणजे 3-3च्या गॅप आहे, मागं 2 मुलं आहेत आणि याच्या पुढं 2 मुलं आहेत. तर या 10च्या मागं जर आलात आपण तर 3 कमी 10ला 3 कमी, 3 वर्षानं कमी एक मुलगा आहे, 10ला 3 कमी 7 आणि 7ला 3 कमी 4, म्हणजे सर्वात लहान मुलाचं वय 4 वर्ष असणार आहे. सर्वात लहान मुलाचं वय 4च वर्ष येणार आहे. त्याच्यानंतरच्याचं 3 जास्त असेल 7, त्यानंतर 3 जास्त 10, त्यानंतरचा 3 जास्त म्हणजे 13 आणि सगळ्यात मोठा मुलगा आहे तो 16 वर्षाचा असणार आहे. तर आपल्याला विचारले सर्वात लहान मुलाचं, तर हे सर्वात लहान मुलाचं वयच आलं आहे. सर्वात लहान मुलाचं वय किती आलं तर 4 वर्ष. ऑप्शन क्रमांक 2 याचं करेक्ट उत्तर आहे. तर सरासरी काढली आपण, सरासरी 10 आली, 10 ही मधली संख्या आहे, हे मधल्या मुलाचं वय आलं. आणि सर्वात लहानचं विचारलं आहे, मग आपल्याला मागं जायचं आहे, 10तून 3 कमी केलं तर त्याच्या अगोदरच्या मुलाचं 7 आलं आणि ते सर्वात लहानचं आणखी 3 कमी केलं की 4 वर्ष आलं. सर्वात लहान मुलाचं वय 4 वर्ष. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. KI LH MG NF, तर क्वेश्चन मार्क म्हटलंय. तर अतिशय सोपा प्रश्न आहे. जर फक्त पहिली अक्षरं जरी आपण चेक केली तर बघा, के नंतर के, के नंतर एल, के एल एम एन आणि साहजिकच पुढं काय येणार आहे? ओ येणार आहे. पहिलं अक्षर ओ येणार आहे. तर पहिलं अक्षर ओ पर्यायात फक्त इथंच आहे, त्याच्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचे अक्षर बघण्याची पण गरज नाही. याचा रिव्हर्स क्रमांक दिलेला दिसतं एफ जी एच आय असं आहे. इकडून असं सव्वासा आहे तर इकडून उलट आहे, पण आपल्या लगेच लक्षात येते के नंतर एल नंतर एम नंतर एन नंतर ओ, पहिलं लेटर ओ म्हणजेच पर्यायात फक्त एकच पर्याय तसा पहिलं अक्षर ओ असलेला, तर ओ ई. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. चला तर पुढील प्रश्न ए बरोबर ई, बी बरोबर एफ, सी बरोबर जी, तर जी ओ ए एच ई ए डी चे सांकेतिक रूप कोणते म्हटले? जी ओ ए एच ई ए डी, जी ओ ए एच ई ए डी, जी ओ ए एच ई ए डी याचं सांकेतिक रूप आपल्याला विचारलेलं आहे. तर ए बरोबर ई दिलं आहे त्यांनी, ए बरोबर ई म्हणजे किती अक्षरं सुटले तर बघा, ए बरोबर ई म्हणजे बी सुटलं, सी सुटलं, डी सोडून ई आले, म्हणजे 3 अक्षरं सोडून ई आले. इथं पण 3 सुटले, बी ई बी सी सुटलं, डी सुटलं, ई सुटलं आणि एफ, तर बीला एफ आले. सी नंतर बी 3 अक्षरं सुटलेले दिसतात, सी डी सोडलं, ई सोडलं, एफ सोडलं आणि जेला धरलं, तर इथं पण 3 अक्षरं सुटलेत. आपण बी तसंच करू. चला तर पाहू, जी नंतर 3 अक्षरं सोडा, जी एच सोडा, जी नंतर एचला सोडा, आयला सोडा, जेला सोडा, केला धरा, म्हणजे पहिलं अक्षर काय आलं तर के आलं. ओ, ओ नंतर बघा पी सोडा, क्यू सोडा, आर सोडा, एस धरा किंवा घ्या, आणि ए नंतर बी सोडा, ए नंतर बी सोडा, सी सोडा, डी सोडा आणि काय घ्यायचं मग ई घ्यायचं आहे. एच नंतर आय सुटलं, जे सुटलं, के सुटलं, काय येईल एल. ई नंतर बघा एफ सोडा, जी सोडा, एच सोडा, काय येईल आय. आणि ए नंतर बी सुटलं, सी सुटलं, डी सुटलं, ईला धरू आणि डी नंतर ई सोडा, एफ सोडा, जी सोडा आणि एच धरा. तर काय आलं आपलं के S E L I E H, के S E L I E H, पर्याय क्रमांक 2 आपलं करेक्ट उत्तर येईल. तर अतिशय सोपाच प्रश्न होता, अतिशय सोपा. तीन तीन अक्षर, दो तीन अक्षर सोडून चौथं, जी नंतर जी, जीला के येईल, ओला एस, ईला ए, एचला एल, ईला I, एला ई आणि डीला एच. तर ऑप्शन क्रमांक 2.
चला तर यानंतरचा प्रश्न आहे, माधवीने मशिनरीसाठी 60% रुपये आणि कच्च्या मालासाठी 25% रुपयाची गुंतवणूक केली. तिच्या हातात 1800 रुपये शिल्लक आहेत, तर तिने किती रुपये खर्च केला म्हणा. तर माधवीचा एकूण खर्च जर पाहिला आपण तर किती, 60% रुपये कच्च्या मालासाठी, 60% कच्चा माल बघा, कच्चा माल गेला 60% रुपये, कच्च्या मालासाठी 60% आणि मशिनरीसाठी 25 रुपयाची गुंतवणूक केली. मशिनरीसाठी 60% आहे, थोडीशी मिस्टेक झाली, मशिनरी 60% आहे, मशिनरीसाठी 60% खर्च आहे आणि कच्चा माल 25%, कच्च्या मालाला 25% असं मग 60 आणि 25 किती, 85% तिचा खर्च झाला. एकूण खर्च किती झाला तर 85% एकूण खर्च आहे. एकूण खर्च किती आहे, 85%. टोटल खर्च तिचा 85% आहे. मग 100%तलं 85% तर खर्चले, राहिलंच किती, 15% रक्कम तिची शिल्लक आहे आणि ती शिल्लक रक्कम 1800 आहे म्हणलं, तिच्या हातात 1800 आहेत शिल्लक, हे शिल्लकच आहेत आणि आपली रक्कम किती खर्च शिल्लक राहिली तर 15% राहिली. 100%तून 85% जर वजा केले आपण तर 15% राहिले आणि 15% रक्कम म्हणजे 1800 रुपये आहेत. तर तिने किती रुपये खर्च केले म्हणा, तर तिचा खर्च आहे 15% म्हणजे 18,000 असं लिहू आपण. मग आता 15% रक्कम म्हणजेच किती आहे तर 18,000 आहेत, 18,000 आहेत. मग तिनं रक्कम खर्च केलेली 85% ती किती असेल हे काढू आपण. त्रैराशिक बी सोडवलं तरी चालेल. मग ती आपण एक्स कन्सिडर केली, एक्स बरोबर हे टक्के लिहायचं नसते, सरळ 85 गुणिले 18,000 घ्यायचं तिरकस आणि एक्सच्या तिरकस जे 15 होतं ते नीट खाली येईल आणि 15 इथं भाग जाईल, 15 1 15 3 उरते 30, 15 2 30 आणि 2 0 आणि 2 0 देऊन आपण सरळ 12 गुणू तर खर्चलेली रक्कम येणारच आहे. 2 0 देऊन टाका, 12 गुणा 12 पंचे 60ला 0 हातचे 6 आले, 12 96 6 किती 102. तर किती आलं हे एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष 1 लाख एक शून्य कुठलं तरी जास्त झालं आहे. 1800 रुपये म्हणलं होतं आपण 18,000 घेतलं आहे, 1800 एक झिरो कट करू तर 10,200 रुपये किती आलं तर 10,200 रुपये तिचा खर्च झाला आहे. ऑप्शन क्रमांक किती आलं तर ऑप्शन क्रमांक 2 याचं करेक्ट उत्तर आहे, ऑप्शन नंबर 2.
चला तर पुढचा प्रश्न आहे, अतिशय सोपा असा प्रश्न आहे. चला तर पाहू. अचूक श्रेणी निवडा म्हटलंय. R dash T U dash S dash U dash R dash T U. तर चला तर पाहू आपण कसं दिलंय आपल्याला. बघा, R dash T U dash S dash U dash U, sorry R dash आणि टी यू असं दिले. तर याचा सिक्वेन्स जर पाहिला आपण तर R S T U, R S T U या चौघाचा ग्रुप करू आपण. परत एकदा आर एस टी यू याचा एक ग्रुप होईल 4 याचा. त्यानंतर परत शेवटी आर एस टी यू असा ग्रुप आहे. R S T U, R S T U, R S T U, R S T यूचे 3 group आहेत. आपण काय काय भरलं त्याचा पर्याय आपल्याला द्यावा लागत असतो. तर इथं सुरुवातीला आपण काय भरलं तर एस भरलं, 2 नंबरला आपण काय भरलं आर भरलं, 3 नंबरला आपण काय भरलं टी भरलं आणि शेवटी आपण काय भरलं तर एस भरलं आहे. तर S R T S option आहे का बघू आपण. S R T S option number 3 याचं करेक्ट उत्तर आहे. चला तर यानंतरचा प्रश्न आहे, दिलेल्या संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या ऐवजी योग्य पर्याय निवडा. तर संख्या मालिका आहे 4 13 38 क्वेश्चन मार्क 168 289 458. तरी प्रश्न संख्या मालिका आपण व्यवस्थित लिहू. 4 आहे, 13 आहे, 38 आहे, प्रश्नचिन्ह आहे, 168 आहे, 289 आहे आणि अजून 458 आहे. तर याच्यातला आपण जरा डिफरन्स जर पाहिला, याच्यातला आपण जर थोडा डिफरन्स पाहिला तर हे 458 आहे. तर 4 आणि 13मध्ये 9चा डिफरन्स आहे, म्हणजे 3च्या वर्गाचा डिफरन्स आला. 13 आणि 38मध्ये बघू आपण आता, या दोघांमध्ये 3च्या वर्गाचा आहे, याच्यामध्ये 8तून 3 गेले तर 5, 3तून 1 गेलं 2, हे बघा 5च्या वर्गाचा आहे. तर 3चा वर्ग 5चा वर्ग, तर 4 आणि 9 13 असं याच्यामध्ये हे मिळवलं की येतं आहे. 13 आणि 25 38, 3चा वर्ग 5चा वर्ग, 3 आणि 2 5 आणि 2 तर 7चा वर्ग 49चा डिफरन्स नाही, इथली संख्या आली पाहिजे. तर 9 आणि 8 17, हातचा एक आला, 4 आणि 3 7 आणि 1 8, म्हणजे किती येणार तर 87. त्याच्यानंतर पुढची पण येते का बघायचं असेल तर बघू. 3चा वर्ग 5चा वर्ग 7चा वर्ग, तर 3 आणि 2 5 आणि 2 7 आणि 2 9, 9चा वर्ग 81चा डिफरन्स लागला पाहिजे. तर 7 आणि 1 8 आणि 8 आणि 8 16 बरोबर येते. याच्या पुढं पण ते बरोबर येते. तर आपल्याला इथं काय पाहिजे तर 87 पाहिजे. पर्याय क्रमांक 2 याचं करेक्ट उत्तर आहे.
चला तर यानंतरचा प्रश्न पाहू. सी ही एची एकुलती एक नणंद आहे, सी ही बीची आत्या आहे, सी ही एची एकुलती एक नणंद आहे, सी ही बीची आत्या पण आहे म्हणून. तर डी हा बीचा एकुलता एक भाऊ आहे म्हटलंय, तर ए डीची कोण आहे असं विचारलंय आपल्याला. तर सी कोण आहे? एची एकुलती एक नणंद आहे म्हणून सी नणंद आहे. सी एची एकुलती एक कोण आहे तर नणंद आहे, एची नणंद आहे म्हणजे एची ती नणंद आहे म्हणजे एचा कोणीतरी पती आहे, बरोबर. पती पत्नी आपण बरोबर चिन्हाने दर्शवू. सी ही एची एकुलती एक नणंद आहे, एची एकुलती एक नणंद आहे म्हणजे हिचा कोणीतरी पती आहे, एची नणंद आहे म्हणजे, आणि नणंद म्हणजे पतीची बहीण ही सी आहे, बरोबर. सी ही एची एकुलती एक नणंद आहे, नणंद म्हणजे पतीची बहीण. आता पुढं असं म्हणलं सी ही बीची आत्या आहे म्हणजे बीची आत्या म्हणजे यांना बी नावाचं अपत्य आहे, मग यांना अपत्य पाहिजे आणि त्यावेळेस मग ही आत्या म्हणजे वडिलाची भाऊ बहीण आत्या त्याला म्हणतो आपण, सी ही बीची आत्या आहे. आणि डी हा सीचा एकुलता एक भाऊ आहे. बघा डी हा सीचा, सीला एकच भाऊ आहे, त्याचं नाव डी आहे, मग तो कोण असेल? साहजिकच एचा पती असेल, या दोघांचं लग्न झालेलं आहे. सी हा डीचा, डी हा सीचा एकुलता एक भाऊ आहे, डी हा भाऊ आहे सीचा आणि एकुलता एक भाऊ आहे, दुसरा भाऊ नाही. तर ए डीची कोण आहे? ए डीची कोण आहे? तर डी हा भाऊ आहे म्हणजे हा पुरुष आहे, याला प्लस करू आपण, हा भाऊ आहे आणि हे पती पत्नी आहेत म्हणजे सी ए कोण आहे तर स्त्री आहे आणि ए कोण आहे त्याची पत्नी आहे. तर ए ही डीची कोण आहे तर पत्नी, साहजिकच पत्नी आहे. पर्याय क्रमांक 3 याचं करेक्ट उत्तर आहे. ए ही सीची पत्नी आहे, ए ही सीची पत्नी आहे, सीची पत्नी आहे. इतका सोप्या पद्धतीने याला सोडवता येईल. चला तर पुढचा प्रश्न आहे, 6 जणांच्या रांगेत डी आणि सी हे लगतचे शेजारी आहेत, बी हा फक्त एचा शेजारी आहे, ए हा एफ पासून चौथा आहे, तर दोन टोकांना कोण आहेत असं आपल्याला विचारलंय. बी एफ आणि बी, बी आणि डी, सी आणि ए आणि एफ आणि सी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा बघू आपण. तर बी हा 6 जणांच्या रांगेत डी आणि सी लगतचे शेजारी आहेत. 6 जणांच्या रांगेत डी आणि सी हे ईचे लगतचे शेजारी आहेत. डी आणि सी हे ईचे लगतचे शेजारी आहेत. ईचे शब्द राहिला इथं, ईचे लगतचे शेजारी आहेत डी आणि सी. मग ईचे लगतचे शेजारी आहेत म्हणजे दोघांच्या मिडलला ई आहे आणि डी इकडे घेऊ आपण, सी इकडे घेऊ आपण. काय अडचण आली तर या दोघाला उचलू, म्हणजे डीला इकडे ठेवू, सीला इकडे ठेवू, पण ई मात्र दोघाचा बी शेजारी आहे. तो ईचे लगतचे शेजारी आहेत. डी पण ईचा शेजारी आहे, सी पण ईचा शेजारी आहे, म्हणजे ई मध्यभागी पाहिजे. आता परत काय म्हणलं, बी हा फक्त एचा शेजारी आहे, तर बी जो आहे तो फक्त एचाच शेजारी आहे, म्हणजे बी एकदम कडेला असला पाहिजे. तर बीला या कडेला घेऊ आपण. काही जर अडचण आली तर याला आपण त्या कोपऱ्याला घालू, पण तो बी फक्त एचाच शेजारी आहे म्हणा, मग ए इथं असला पाहिजे, त्याला दुसरा शेजार नाही बीला. बी हा फक्त एचा शेजारी आहे, इथंच घेऊ जवळ जरा, म्हणजे बी एकदम कडेला असला पाहिजे. बी हा एचा शेजारी आहे, फक्त एचा शेजारी आहे. आता ए हा एफ पासून चौथा आहे म्हणा, एफ पासून चौथा आहे हा, तर एफ पासून चौथा आहे म्हणजे साहजिकच एफ इकडं असला पाहिजे. तो एफ पासून चौथा आहे, एफ इकडं उजवीकडं असला पाहिजे. एफ पासून हा पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा आला. एफ ए चौथा आला, एफ पासून चौथा आला, झालंच. मग आता 6 जण झाले, हे 3 आणि 3 6, सगळ्याची मांडणी झाली. तर दोन टोकांना कोन आहेत, दोन टोकांना कोन आहेत. या टोकाला, डाव्या टोकाला बी आहे तर उजव्या टोकाला एफ आहे, तर बी आणि एफ किंवा एफ आणि बी, तर पहिलाच पर्याय आपला करेक्ट आहे, एफ आणि बी. दोन टोकाला कोण आहेत तर एफ आणि बी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथंच थांबतोय. या व्हिडिओचा उर्वरित भाग आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. उद्याचा व्हिडिओ पण नक्की पहा. दररोज चॅनेलसोबत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you, thank you very much.